नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. सोन्याच्या बाजारात मोठा भूकंप झाला आहे. एका दिवसात सोन्याचा दर हा पाच हजारांनी वाढला आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात, पाच हजार रुपये. आतापर्यंत ही सर्वात मोठी वाढ मानली जाते. चला मग सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नेमके हे भाव का वाढत आहे, याचे मागचं कारण काय आहे. मित्रांनो, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोन्याचा दर हा नवा विक्रमी प्रस्थापित केला आहे. कालच्या एका दिवसामध्ये दर प्रति तोळा मागे पाच हजार वीस रुपयाने वाढ झाली आहे. मुख्य मुद्दे, प्रति तोळा सोने आता एक लाख चोपन्न हजार आठशे रुपये उपलब्ध झाला आहे. सोनाने आता दीड लाख रुपयाचा टप्पा देखील ओलांडला आहे. ही आतापर्यंत सर्वाधिक जास्त दर वाढ पाहायला मिळत आहे. खरेदीदाराच्या खिशाला मोठा फटका बसणार आहे. या अभूतपूर्व वाढीमुळे सोने सोने खरेदी करणाऱ्यांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. ज्यांनी ज्यांना आता लग्नसराईसाठी किंवा इतर करा कार्यक्रमासाठी सोनं खरेदी करायचं योजना आखली होती त्यांना मोठा धक्का बसला आहे. आज आपण जाणून घेऊया चोवीस कॅरेट सोन्याचा दर. चला तर मग चोवीस कॅरेट सोन्याचा दर आपण तपशील या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. प्रति तोळा हा दहा ग्राम वाढ यामध्ये पाच हजार वीस रुपयाची वाढ झाली आहे. आजचे दर एक लाख चोपन्न हजार आठशे रुपये आहे. आठ ग्राम वाढ यामध्ये चार हजार सोळा रुपये झाले आहे. आजचे दर हे एक लाख तेवीस हजार आठशे चाळीस रुपये इतके आहे. दहा तोळा म्हणजे शंभर ग्राम वाढ यामध्ये पन्नास हजार दोनशे रुपये झाले आहे. आजचे दर हे पंधरा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये इतके आहे. हे बघून तुम्हाला समजले असेल की छोट्या प्रमाणात देखील सोने खरेदी करणं आता किती महाग झालं आहे. बावीस कॅरेट सोन्याचा दर आता बोलून बावीस कॅरेट सोन्याबद्दल जे बहुतेक दागिन्यात वापरले जाते तर प्रति तोळा हा चार हजार सहाशे रुपये इतका वाढला आहे. आजचे दर हे एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे रुपये आहे. आठ ग्रामचा भाव आता तीन हजार सहाशे पन्नास रुपयाने वाढ झाले आहे. आजचे दर हे एक लाख तेरा हजार पाचशे वीस रुपये आहे. तसेच दहा तोळे सोन्याचा दर हा यामध्ये सेहेचाळीस हजार रुपयाची वाढ झाली आहे. आजचे दर हे चौदा लाख एकोणावीस हजार रुपये इतके आहे. बावीस कॅरेटमध्ये जवळपास साडेचार हजार रुपयांनी वाढ झाली आहे. लग्नाच्या सीझनमध्ये ही वाढ खूपच खरोखरच चिंताजनक ठरली आहे. तर अठरा कॅरेट सोन्याचा दर, काही लोक अठरा कॅरेट सोन्याचे देखील खरेदी करतात. चला तर याचा देखील भाव जाणून घेऊया. प्रति तोळा यामध्ये तीन हजार सातशे सत्तर रुपयाची वाढ झाली आहे. आजचे दर हे एक लाख सोळा हजार शंभर रुपये आहे. तसेच आठ ग्राम याच्यामध्ये किती वाढ झाली आहे तर यामध्ये देखील तीन हजार सोळा रुपयाची वाढ झाली आहे. आजचे दर हे ब्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. तसेच दहा तळा तोळा सोन्याचा दर हा सदतीस हजार सातशे आहे. म्हणजे आजचे दर हे अकरा लाख एकसष्ट हजार शंभर रुपये इतके आहे. म्हणजे सोन्यामध्ये खूपच वाढ झाली झाली पाहायला मिळत आहे. असं दिसतंय की कोणत्याही कॅरेटमध्ये तुम्ही सोनं जर खरेदी करण्याचं ठरवलं असेल तरी खर्च खूपच वाढला आहे.
तर वाढीव कारणे काय आहे, परिणाम काय आहे? आता प्रश्न येतोय, अचानक एवढी वाढ का होती, एवढी मोठी वाढ का झाली आहे, संभाव्य कारणं काय आहे? आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार, डॉलर डॉलरच्या दरामध्ये बदल होत असताना यामध्ये जागतिक आर्थिक अनिश्चितता, मागणीमध्ये आणि पुरवठ्यात तफावत, भूराजकीय यामध्ये परिस्थिती, खरेदीदारामध्ये संख्या देखील घटली आहे. लग्नाची तयारी करणाऱ्यांसाठी मोठा धक्का आहे. सामान्य ग्राहकांना खिशाला मोठा फटका बसणार आहे. सोन्याची बचत करणाऱ्यांचा फायदा, ज्यांनी आधीच सोनं खरेदी केलं होतं किंवा गुंतवणूक केली होती त्यांना त्यांना आता मालमत्तेची किंमत आता वाढली आहे. खरेदीदारांसाठी सल्ला. आता तुम्हाला प्रश्न पडतो असेल की काय करावं, तर काही महत्त्वाचे मुद्दे. घाई करू नका, दर हा स्थिर होण्याची वाट पहा. बाजार बाजारात लक्षात बाजार लक्षात ठेवा. दररोज दरामध्ये आढावा घ्या, आवश्यक विचारणा घ्या आणि तातडीची गरज असली तरच खरेदी करा. तज्ज्ञांचा सल्ला घ्या, स्थानिक सराफा व्यापाऱ्याशी बोला आणि डिजिटल गोल्डचा विचार करा. भौतिक सोन्याचा पर्याय देखील आता म्हणून लक्षात ठेवा. सोन्याचा दर चढ उतार राहणारच आहे. योग्य वेळेची वाट पाहत राहा हे महत्त्वाचं आहे. माहिती केवळ उद्देशाने बनवले आहे. तर डिस्क्लेमर काय आहे? हा व्हिडिओ फक्त माहितीच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे. या दिलेली सोन्याची चांदीची दर हे विविध वृत्तस्रोताहून, न्यूजपेपरहून, बाजारपेठेच्या उपलब्ध माहितीनुसार आहेत. प्रत्येक खरेदी किंवा विक्री करण्यापूर्वी आपल्या जवळील सराफा बाजारात अथवा अधिकृत वेबसाईटवर दर तपासून घ्यावे. या व्हिडिओतील माहिती आधारित कोणतीही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वतःची चौकशी करा. या व्हिडिओमुळे होणारी नफा किंवा तोटा चॅनल जबाबदार राहणार नाही. हा व्हिडिओ गुंतवणुकीचा सल्ला नाही. तर मित्रांनो, हे होते सोन्या सोन्याच्या दरातील अपडेट. पाच हजार रुपयाची वाढ ही खरोखरच ऐतिहासिक आहे. पुढच्या काही दिवसात दराची काय स्थिती राहावी हे पाहणं महत्त्वाचं आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक अपडेटसाठी आमच्यासोबत जुळून राहा. धन्यवाद.